नमस्कार मंडळी, श्रीमद टेंबेस्वामी महाराजांच्या चरित्रातील आणखी एक प्रसंग पाहू. आवडल्यास इतरांना शेअर करा व नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ठीक आहे, आता आपण प्रसंग पाहूया. हरिओम. केशवराव ब्राह्मणाचे नित्यकर्म करू लागल्यावर काही दिवस असेच गेले. त्यानंतर महाराजांनी आपला मुक्काम हलवला. सारंगपुरावरून बजरंगगडात जाण्यासाठी महाराज निघाले खरे, पण पावसाचे दिवस होते. वाटेत विजा चमकू लागल्या होत्या. रस्त्यात पाऊस सुरू झाला तोच ओसंडून. तिन्ही सांजाची वेळ, त्यात पाऊस म्हणून अंधारही दाटून आला होता. त्यामुळे एका अग्निहोत्री बुवांच्या घरापुढे ओसरीवर महाराज उतरले. आपले सामान थोडे बाजूला सरसावून ते बसले. त्यावेळी अग्निहोत्री बुवा काही कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. इतक्यात ओसरीवरील आवाज ऐकून अग्निहोत्री बुवांचा दहा बारा वर्षाचा मुलगा बाहेर आला. त्याने पाहिले कोणी एक ओसरीवर बसून आपले सामान बाजूला ठेवून भिजलेले अंग पुसत आहे. त्यांच्या अंगावरून निथळत असलेले पाणी ओसरी ओली करत होती. त्यावेळी त्या मुलाने असे महाराजांना बसलेले पाहताच तो बोलू लागला, अहो, हे घर काही तुमच्याकरता बांधलेले नाही. कोणाच्या परवानगीने तुम्ही इथे बसला आहात? आत्ताच्या आत्ता चालते व्हा, नाहीतर हा दंड आणि कमंडलू फेकून देईन. असे त्या मुलाचे उद्धट अद्वा तद्वा भाषण ऐकून महाराजांनी शांतपणे आपले सामान उचलले व पावसात तसेच भिजत भिजत गावाच्या वेशीवर एका आश्रय देणाऱ्या भल्या मोठ्या झाडाखाली बसून रात्र काढली. पहाट झाली. पाऊसही ओसरला होता. महाराज पुढच्या प्रवासास लागले. महाराज निघून गेल्यावर तो मुलगा मात्र भ्रमिष्टासारखा वागू लागला. अग्निहोत्री बुवा घरी आल्यावर सारा प्रकार ऐकल्यावर ते समजून गेले की कोणीतरी अधिकारी व्यक्ती किंवा योगी पुरुष इथे आलेले असावे. नंतर चौकशी अंती त्यांना असे कळले की महाराज काल रात्री ओसरीवर बसून इथेच बसलेले होते, हे लोकांनी पाहिलेले होते. अग्निहोत्री बुवा महाराजांच्या शोधार्थ खाणाखुणा विचारून बाहेर पडले. बरेच दिवस फिरूनही त्यांना महाराजांचा शोध काही लागलाच नाही. पुढे प्रयत्न न सोडता ते तसेच फिरत शोध घेत राहिले.
एक दीड वर्षाने अग्निहोत्री बुवांना महाराज भेटले. त्यांनी महाराजांना ओळखले. त्यांनी महाराजांना साष्टांग नमस्कार घालून त्यांची क्षमा मागितली. तेव्हा किंचित रागाने महाराज म्हणाले, तुम्ही गृहस्थ असता अतिथीबद्दल तुमच्या घरातील मंडळींचे मनात काहीच आदरभाव दिसत नाही. तुम्ही तसे त्यांच्यावर संस्कार घालायला हवे होते. तुमच्या एकंदर परिस्थितीवरून तुमचे अग्निहोत्र म्हणजे एक नुसता पोटपूजेचा व्यवसाय आहे असेच आता वाटू लागले आहे. आम्ही काही तुमच्या मुलाला वेड लावले नाही किंवा आम्ही त्याला काहीही बोललोही नाही. ते तुमच्याच कर्माचे फळ आहे. असे महाराजांचे बोल ऐकल्यावर अग्निहोत्री बुवा फार कष्टी झाले. वारंवार ते क्षमा मागू लागले. अखेर महाराजांना दयावून त्यांनी थोडा अंगारा त्याला मंत्रून दिला. अग्निहोत्री बुवा घरी आले व त्याने अंगारा मुलाला लावताच तो पूर्वीप्रमाणे बरा झाला. आता याचा मतितार्थ पाहू. अतिथी देवो भव. राजाकडे संपत्ती असते कारण त्यात त्यांनी गोरगरिबांना सुखी ठेवावे म्हणून. तसेच संपत्ती ही सुद्धा काही माणसांकडेच जास्त असते कारण त्यांनी अडलेल्यांना गरजवंताला मदत करावी म्हणून. यासाठी दानधर्माची महती आहे. तशीच धर्मात अतिथीचा आदर करण्याचीही महती आहे. आदर सत्कार हा हवाच. शरीरासाठी सुख भोग, नाती गोती, सुख सुविधा जपणारा हा स्वार्थी असतो. स्वार्थींचे मन कधी शांत राहत नाही. स्वार्थींची भूक कधीही शमली जात नाही. लक्षात घ्या. बरे, आपल्याकडे असलेल्यांची सुद्धा त्यांना घमेड असते. माहिती आहे का, हा स्वार्थीपणा मी करता या भ्रमामुळे, देहाच्या आसक्तीमुळे व त्याच्यावर झालेल्या संस्कारामुळे बनत असतो. आसक्तीच्या स्वरूपात क्लेश व संस्काररूपी आवरण या भ्रमाला अधिक घट्ट करतात, बळकट करतात. तसं पाहिलं तर त्याच्याकडे अधिक गोष्टीमुळे गरजवंत त्याच्याकडे खरा तर जात असतो, पण ही मिळालेली संपत्ती पूर्वपुण्याईने त्यांना मिळालेली असते हे ते समजून घेत नाही आणि ती मिळालेली संपत्ती ही देण्यासाठीच त्यांना मिळालेली असते. कधी कधी तो देत असतो पण ते उपकार केल्यासारखे. निस्वार्थीपणात आत्मसुख आहे, देण्याने ते वाढत असते. निस्वार्थीपणात आपल्याकडे असलेल्याचा सन्मान आहे. ध्यानात असू द्या. तसे पाहू गेल्यास निस्वार्थ आणि समर्पण भाव हा एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
आता अन्वयार्थ पाहूया. उपासना करणे हे सुद्धा अंधारात रानावनातून चंद्रप्रकाशाच्या पाऊल वाटेने चालण्यासारखे आहे. पहा ना, वाट माहीत नसते, कुठे जायचे माहीत असते, पण कसे? वाटाडा बरोबर असेल तर ठीक. त्यात भ्रांती, अहंकार, काम, क्रोध व साथीला स्वार्थाचा अहंकार यातून वाटचाल करताना जपरूपी झाडांच्या फांदीचा आधार हा घ्यावा लागतो. तर कधी पारायणे, भजन, कीर्तनाचा आसरा घेऊन वाटचाल करावी लागते. आणि कधी काही चुकलेच की पाऊल वाट चुकलीच समजायची, बरोबर ना? खरे तर उपासक उपासनेत असेल तोवर सारं ठीक, पण उपासनेतून जरा बाहेर व्यवहारातच येतात सातत्याचा अभाव असला तर परत तीच चूक तो करत असतो आणि अहंकार, स्वार्थ, कर्ताभाव याने पूर्ण व्यापून जातो. परिणामी स्वतःचे प्रारब्ध तो पुन्हा बनवतो. उपासनेमुळे मिळालेले सर्व काही नष्ट होऊन जाते. म्हणून जीवनाचा प्रत्येक क्षण व केले जाणारे कर्म, त्यातून प्रगट होणारा भाव ईश्वरमय समर्पण होत नाही तोपर्यंत उन्नतीचा मार्ग साधकांना सापडत नाही. यासाठी संस्काराची गरज असते. संस्कार हे निरनिराळ्या माध्यमातून होत असतात. त्यातून जिथे चांगले संस्कार होत असतील ते स्वीकारायला हवेत. असो, इथेच थांबूया. परत भेटूया पुढच्या प्रसंगात. Gurudev दत्त.